नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण इथे समोर पाहू शकता एक खुटी कलमाचा प्रयत्न केलेला आहे मी. हे आमचं गावठी आंब्याचं झाड आहे आणि या झाडाला हे आपण पाहू शकता माझ्या हातात आहे एक हापूस आंब्याची आपण एक काडी घेतलेली आहे आणि ती अशा प्रकारे तिला एक बाजूने कट मारून ती अशी या काचरीमध्ये आपण टाकलेली आहे आणि त्याला कलमपट्टीने गुंडाळलेलं आहे. साधारण 15 दिवसांनी आपल्याला याचा रिझल्ट समजेल. हे काम करणं फार अनुभवी लोकांचं काम आहे. मी सलग 2 वर्ष करतो आहे, परंतु मला काही यश येत नाही. तर ह्यावेळी थोडंसं मी माझ्या टेक्निकमध्ये जाणकार व्यक्तींचं मार्गदर्शन घेऊन मी आता हे कलम केलेलं आहे. आता 15 दिवसानंतर याचा काय रिझल्ट येतो ते मी तुम्हाला सांगेन. जर सक्सेस झाला तरी पण सांगेन किंवा अनसक्सेस झाला तरी पण मी सांगेन. समजा जर सक्सेस झाला तर इथून या झाडाला डोळे फुटतील, म्हणजे हा हापूसचा कलम तयार होईल. इथून वरून झाड हे तोडून टाकायचं. त्यामुळे ह्या झाडाला आपण इथं संजीवनी देतो. अशा प्रकारे खुटी कलम केलं जातं.